आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
जातीवाचक शिवीगाळ, चौदा जणांवर गुन्हा. इस्लामपूर शहरातील इस्लामपूर सांगली रस्त्यावरील जमिनीच्या शासकीय मोजणीवेळी एकास धक्काबुक्की करत जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी चौदा जणांविरुद्ध दलित अत्याचार प्रतिबंधक कायद्याखाली गुन्हा नोंद झाला. ही घटना बुधवारी दुपारी साडेचारच्या सुमारास घडली. याबाबत गाईड गोरखनाथ कांबळे, राहणार मंत्री कॉलनी, इस्लामपूर यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. ईश्वरलाल अर्जुन पटेल, चेतन ईश्वरलाल पटेल, दीपक पुरुषोत्तम पटेल, देवजी पटेल, हितेश देवजी पटेल, किरण पटेल, भरत पटेल, प्रवीण पटेल, खोताबाई पटेल, भुवनबाई पटेल, भावेश तुलसीभाई पटेल, तुलसीबाई रावजी पटेल, पुरुषोत्तम रावजी पटेल, जयंतीलाल अर्जुन पटेल अशा तब्बल चौदा जणांविरुद्ध हा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.